नवीन वर्षाचा आज नवीन दिवस आहे, नवीन ट्रेडिंग सेशन आहे दोन हजार पंचवीसचा आणि दोन हजार पंचवीसच्या पहिल्या ट्रेडिंग सेशन मधले कुठला मी तो सौदा मारलाय आपण या व्हिडिओमध्ये आपण समजण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि फर्दर आपण थोडीशी निफ्टी अनालिसिस पण करून घेऊया. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही जर आवडत असेल, काहीतरी इंटरेस्टिंग किंवा काहीतरी नवीन जर शिकायला भेटत असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. या व्हिडिओच्या माध्यमातून उद्दिष्ट माझा हा एकच आहे की जास्तीत जास्त मराठी माणसांना प्रॉपरली शेअर मार्केटचं नॉलेज देऊन तुम्हाला प्रॉफिटेबल करायच्या मार्गावरती आणून सोडायचा हा माझा विचार आहे. अरे एनिवेज, व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझा इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. तुम्हाला जर शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवायच्या आहे. चोवीस तासाच्या वेळेत तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, तर चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि आपण समजण्याचा प्रयत्न करूया काय होऊ शकतं येणाऱ्या काळामध्ये. ओके, सर्वात पहिली गोष्ट जर आपण बघायला गेलो, ओके, अभ्यास रिसर्च कसा करायचा ते तुम्हाला सांगतो. पहिला आपला रुपी जो आहे, ओके, पहिलं तर rupee against U S dollar वरच्या बाजूने म्हणजे पडत चाललेला आहे, युएस डॉलर महाग होत चाललेला आहे. ओके, सो तसं बघायला गेलो आपल्याला ह्याच्यामध्ये देशाच्या हिशोबाने थोडंसं प्रॉब्लेमॅटिकच आहे. ओके, कारण जर डॉलर जर ॲप्रिशिएट होत राहिला तर आपल्या इम्पोर्टर्स आहेत ते इम्पोर्टर्सला सगळ्यांना प्रॉब्लेम येतो, पण एक्सपोर्टर्सना ॲक्च्युली भरपूरसा पैसा भेटतो कारण डॉलरची व्हॅल्यू वाढत चाललेली. ओके, सो ओव्हरऑल आपल्याला जर रिसर्च करताना हे बघायचं की आपण कुठल्या गोष्टी आपण एक्सपोर्ट करतो जास्त करून. ओके, इंडिया काय एक्सपोर्ट करते जास्त करून? इंडिया टेक्नॉलॉजी सेक्टरमधल्या गोष्टी एक्सपोर्ट जास्त करते, इंडिया फार्मा सेक्टरमधल्या गोष्टी जास्त एक्सपोर्ट करते. Okay, simple logic, very simple logic, rocket science नाही याच्यामध्ये काय. सो आता जर हे जर मला माहिती आहे की रुपीची दिशा, ओके, लाईफ टाईम हायला रुपी रुपी कन्सॉलिडेशन बघा दोन हजार बावीस पासून मागचं एक वर्षाचा जरा चार्ट आपण बघूया, नीट दिसेल. हे जे कन्सॉलिडेशन जे झोन होतं एटी फोरचं जे कन्सॉलिडेशन झोन होतं रुपीचं, हे ब्रेकआउट देऊन रुपीचा चार्ट आता वरच्या दिशेने चालायला लागलेला आहे. टेक्निकल नॉलेज जे आपण स्टॉक मार्केटमध्ये यूज करतो, डार्वास बॉक्स जे काय यूज करतो, हे सेम नॉलेज आपण रुपीच्या चार्टवरती पण यूज करू शकतो. आणि रुपी म्हणतोय की डॉलर म्हणतोय की मी रुपीच्या अगेन्स्टमध्ये वर जाणार म्हणजे जाणार. सो एवढं तर मला माहिती आहे की कंपनीचे अर्निंग्स जरी जास्त समजा नाही आल्या तरी रुपीच्या डिप्रिसिएशन म्हणून I T sector आणि मेनली आपला टेक्नॉलॉजी सेक्टर याच्यावरती आपला फोकस असणं, सॉरी, I I T म्हणजे टेक्नॉलॉजी सेक्टर आणि फार्मा सेक्टरवरती आपला फोकस असणं गरजेचं आहे. सो ह्याच्यामध्ये जर मी माझ्या निफ्टी फार्माच्या चार्टवरती जाऊन बघितल्या गोष्टी, ओके, निफ्टी फार्मा निफ्टी फार्मा जर जाऊन मी बघितला तर इन this केस आपल्याला क्लिअरली दिसेल की निफ्टी फार्माचा चार्ट जर मी बघायला गेलो, ह्याच्यामध्ये आपण जरा मोठ्या चार्टवरती बघूया, तर हा चार्ट परत प्रिव्हियस टॉप्सला टेकआउट करण्याच्या हिशोबाने हा सेक्टरचा चार्ट दिसतोय की बाबा नवीन उच्चांक मारण्याच्या हिशोबाने हा चार्ट जाण्याच्या दिशेला दिसतोय. ओके, आणि आपला फोकस काय असला पाहिजे स्विंग ट्रेडिंग जे आपण करतो की ॲटलिस्ट मला ज्या शेअरमध्ये जायचं आहे, ज्या ट्रेडमध्ये जायचं आहे, किमान एक दहा टक्क्यापेक्षा जास्त तरी प्रॉफिट भेटलाच पाहिजे. माय केस तर माझी थॉट प्रोसेस थोडीशी डिफरंट झालेली आहे. मला तर वाटतं शंभर टक्क्यापेक्षा जास्त प्रॉफिटची आता अपेक्षा आहे प्रत्येक शेअरमध्ये, कारण म्हणजे आता शॉर्ट टर्म स्विंग ट्रेडिंग जे टेन टू ट्वेंटी पर्सेंटच्या इन्स्टेंट मी जरा लॉंग टर्म स्विंग ट्रेडिंगमध्ये माझा फोकस करतो, म्हणून माझे ट्रेंड्स पण मी मेगा ट्रेंड्स कॅच करायचा प्रयत्न करतोय. सो रुपी जो बेस जो आहे, युएस डॉलर रुपी जो आहे, तो जर युएस डॉलर जर स्ट्रेंथन होणार आहे तर एक्सपोर्ट्स करणाऱ्या कंपनीजवरतीच फोकस असला पाहिजे दोन हजार पंचवीसमध्ये. फर्दर ॲडिशनली जर तुम्हाला एक गोष्ट अजून एक सांगू इच्छितो की आता देशामध्ये आलंय कोण, ओके, युएसमध्ये आलंय कोण, तर डोनाल्ड ट्रम्प जे आहेत, ओके, ते आता युएसचे प्रेसिडेंट झालेले आहेत. सिन्स आता हे प्रेसिडेंट झालेले आहेत, परत ह्यांना आणि मोदीजींचं रिलेशनशिप चांगलं आहे, लक्षात ठेवा, ह्यांचं आणि मोदीजींचं रिलेशनशिप चांगलं आहे. आणि मध्ये मी एक इवन न्यूज बघत होतो की एच वन बी विजा आणि थोडंसं ते भले स्ट्रिक्ट असतील पण मोदीजी आणि त्यांचे संबंध चांगले असल्यामुळे ओव्हरऑल I T सेक्टरसाठी ते खूप बेनिफिशियल पडू शकतं. आणि फर्दर सेम गोष्ट, सिन्स ट्रम्प साहेबांना चायना एवढा आवडत नाही म्हणून त्यांना त्यांचा फोकस असणार आहे की जेवढा पण चायनाचा धंदा जेवढा काढून त्यांच्याकडनं आपल्या इंडियन कंपनीजला, फार्मा कंपनीजला देता येईल तेवढा आपल्याला त्यांच्यावरती फोकस देणं गरजेचं आहे. सो ऑफकोर्स माझ्या पोर्टफोलिओमध्ये, ओके, मेनली स्पेसिफिकली माझ्या आईच्या पोर्टफोलिओमध्ये त्याची व्हॅल्यू जर बघायला गेलो सोफार आता जवळजवळ सत्तर लाखाच्या घरात आहे पोर्टफोलिओची व्हॅल्यू. ओके, आईच्या पोर्टफोलिओमध्ये जवळजवळ मला तर वाटतं एक fifteen percent to sixteen percent माझा पोर्टफोलिओ ॲज ऑफ नाव ह्या सेक्टरवरती मी डिप्लॉय करून ठेवलेला आहे. कुठल्या फार्मा सेक्टरवरती डिप्लॉय करून ठेवलेला आहे. I T सेक्टरवरती याचं डिप्लॉयमेंट मी स्लोली अँड स्टेडीली सुरू केलेली आहे, पण तुम्ही म्हणू शकता. पण जर दोन हजार पंचवीसची जर मला एक थीम जर मला माझ्या पोर्टफोलिओमध्ये बघायची असेल तर डेफिनेटली हे दोन सेक्टर जे आहेत, फार्मा सेक्टर आणि I T सेक्टरच्या वरती महत्वाची माझी थीम्स असणार आहे. तर महत्वाचं दोन हजार पंचवीसमध्ये जर खरंच ट्रेडिंगमध्ये जर आपल्याला काही इम्प्रुव्हमेंट आणायची असेल ना, तर सर्वात पहिली आपल्याला फोकस करायचं आहे की कुठल्या सेक्टरवरती आपल्याला शेअर्सची चाचणी करायची आहे, शॉर्टलिस्टिंग करायची आहे, ज्याच्यावरती आपल्याला ट्रेड करायचं आहे. ओके, कारण जर मेगा ट्रेंड जो आहे, जो मेजर ट्रेंड जो मार्केटचा आहे, जर त्या सेक्टरमध्ये चालत असेल, भले निफ्टी कुठे पण जाऊन दे, ओके, निफ्टीचा चार्ट्स आपण बघूनच घेऊया, पण भले निफ्टी कुठे पण जाऊन दे, पण जर मी त्या स्पेसिफिक सेक्टरमधल्या शेअरमध्ये जर मी काम केला तर व्हेरी लाईकली एक छानपैकी मला मोठा पैसा बनण्याचा चान्सेस आहे. ओके, एनिवेज तुमचे आवडते कुठले I T sector किंवा फार्मा सेक्टरचे शेअर्स असतील कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मला वाचायला आवडेलच. पण आता आता पटकन आपण निफ्टीचा चार्ट ॲज ऑफ नाव कसा बघतोय ते पण जरा बघून घेऊया. सो निफ्टी चार्ट्सवरती जर आपण बघायला गेलो, एक मला एक थोडंसं एक दिसतंय इंटरेस्टिंग की मार्केटमध्ये शॉर्ट टर्म चार्ट्सवरती, ओके शॉर्ट टर्म चार्ट्सवरती जर आपण बघायला गेलो, काइंड ऑफ एक बॉटम आणि एक डबल बॉटम, एक डिमांड झोनमध्ये सध्या मार्केट आहे. डिमांड झोन जर मी काढायला गेलो, मार्केटचं डिमांड झोन समवेअर ह्या झोनमध्ये डिमांड झोन आहे. ओके, मार्केट प्रॉपर डिमांड झोनमध्ये आहे आणि माझ्यासाठी मी ओव्हरऑल लाईफ टाईम बुल बुलच आपण म्हणू शकतो, शेअर मार्केटचा बुल आपण म्हणू शकतो. सो मला इन this केस म्हटलं ह्या लेवलला जर मला काही चांगले I T सेक्टरचे शेअर्स जर माझ्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करता येतील किंवा फार्मा सेक्टरचे काही शेअर्स ॲड करता येतील, ओके, ते वन ऑफ the best माझ्यासाठी बार्गेनिंग अपॉर्च्युनिटी असणार आहे येणाऱ्या काही दिवसांसाठी किंवा येणाऱ्या फॉर that काही महिन्यासाठी, जे मला एक छानपैकी मोठा रिटर्न देऊ शकते. ओके, मायरा चाललेली आहे बाहेर आणि दरवाजा आपण बंद करते की नाही मायरा बघूया, नाहीतर बाहेर शायनी बसलेली आहे. ओके, एनिवेज व्हिडिओ जिकडे शूट करतोय मेनली आपण आहोत आज अल्माटी नावाच्या शहरामध्ये आहोत. ओके, मागे अल्माटीचा डोंगर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करून दिसला तर दिसतोय का बर्फाचा डोंगर? मी काल ॲक्च्युली एक व्हिडिओ शूट केलेला तुमच्यासाठी तिकडनं, तो पण व्हिडिओ बघून घ्या. दोन हजार पंचवीसचे माझे गोल्स काय होते ते. पण एक सांगू इच्छितो मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये स्टॉक स्पेसिफिक ऑपॉर्च्युनिटीज आहेत. ओके, ते कशा शोधायच्या, ते काय करायचं, ते कशी अनालिसिस करायची, सगळ्या गोष्टी आपल्या फ्री वेबिनार सिरीजमध्ये शिकवल्या गेलेल्याच आहेत. तर डेफिनेटली फ्री वेबिनार सिरीजची बॅचेस तुम्ही जॉईन करा ह्या लिंकवरती क्लिक करून. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.